राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या, शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आणि दिलासादायक बातम्या आलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चौसष्ट लाख शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा, राज्य हिस्सा वितरित करण्यास मान्यता, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पांढरं सोनं शेतातच पडून तर मागील खरीप हंगामात कपाशी लागवड कॉटन मोठ्या प्रमाणामध्ये झाली होती, परंतु पावसामुळे कापसाचे वाती झाल्यामुळे उत्पादनामध्ये घट झाली आहे. तर शेतकऱ्यांना फरदडचा कापूस शेतातच ठेवला आहे. कृषी पंप लाभार्थी शेतकऱ्यांसाठी महावितरणला अठराशे कोटी रुपयांचा निधी. बळीराजा वीज योजनेसाठी आता निधी उपलब्ध. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांना रोखीने वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मंजुरी देण्यात येत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. नमो सन्मानचे दोन हजार रुपये मिळणार. शासनाने दिली सहाव्या हप्त्यासाठी सोळाशे बेचाळीस कोटी रुपयांची मान्यता. शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचा प्रलंबित हप्त्याची रक्कम देण्यासाठी राज्य शासनाने सोळाशे बा बेचाळीस कोटी अठरा कोटी रुपये निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. तर पुढील आठवड्यापासून ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अनेक दिवसापासून प्रतीक्षित असलेल्या शेतकऱ्यांना दोन हजार रुपयाचा हप्ता मिळणार आहे. दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये राज्य शासन अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित केली. त्यामध्ये अनुसरून केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी सहा हजार रुपये अनुदानामध्ये राज्य शासनाने आणखीन सहा हजार रुपयेच्या इतका निधीची भर घातलेली आहे. त्यामुळे आता कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. किमान तीन वर्षे शेतकरी कर्जमाफी देणं अशक्य, अजित पवार यांची मोठी घोषणा. सध्याच्या स्थितीमध्ये राज्याची आर्थिक स्थिती पाहता किमान तीन वर्षे शेतकऱ्यांना कर्जमाफी देणे अशक्य नाही, असे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना स्पष्ट केले आहे. तसेच शेतकऱ्यांना एकतीस मार्चच्या आधी आपल्या कर्जाची परतफेड करावी असे आवाहनही त्यांना यावेळेस केले. बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्यावर झालेल्या शेतकरी मेळाव्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन आणि शेतकऱ्यांकडून होत असलेली मागणी यावर सरकारची भूमिका स्पष्टपणाने मांडली. आता गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी आश्वासन दिले होते, मात्र करत उपमुख्यमंत्री पवार यांना परंतु आता कर्जमाफी देणे अशक्य असल्याने सांगितलेले आहे. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही आश्वासन दिले होते, पण सध्या राज्याची आर्थिक स्थिती पाहता शेतकऱ्यांना सध्या तर नाहीच, परंतु आणखीन किमान तीन वर्षे तरी कर्जमाफी देणे शक्य होणार नाही, असे त्यावेळेस यांना स्पष्ट भूमिका केली. सोने दरामध्ये सातशे रुपये तर चांदी दरामध्ये अकराशे रुपयांची वाढ करण्यात आली. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असून शुक्रवारी तीस मार्च रोजी कोल्हापूर सराफा बाजारामध्ये दहा ग्राम सोन्याचा भाव सातशे रुपयांना वाढला. चार ते पाच दिवसामध्ये राज्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता.
यंदा आणि पुढील वर्षात कर्जमाफी होणार नसल्याचे दादाची भूमिका स्पष्ट. पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन ते तीन दिवसामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आजपासून काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरू झाले, पण दोन हजार पाचशे कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणार. उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी जास्तीत जास्त कापूस बाजारभाव सात हजार सातशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटलपर्यंत कापसाचे बाजारभाव पाहायला मिळाले. कापूस बाजारभावामध्ये तीनशे रुपयाची वाढ झाली. आता लाडक्या बहिणींना फटका, तर पाचशे रुपयेच मिळणार. दीड हजार रुपयेऐवजी आता यापुढे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फक्त पाचशे रुपये येणार. शेतकऱ्यांचा गुढीपाडवा आता जोरात, तर उद्यापासून दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. राज्यातील पुढील पाच वर्षे वीज स्वस्त, उद्यापासून विजेच्या दरामध्ये कपात होणार. राज्यातील शेतकऱ्यांना आणि गृह उपयोगांना राज्यातील नागरिकांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. आता एक एप्रिलपासून त्यांच्या खात्यामध्ये वीज दरामध्ये कपात होणार आहे. पावसामुळे झालेल्या नुकसानीची शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा. शेतातून काढून ठेवलेला शेतीमाल जमीनदोस्त झाला आहे. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाले होते. महसूल विभागाने पंचनामे करून नुकसान भरपाईबाबत अहवाल तयार केला. कुर्वे आर्ते निमझारी तालुका शिरपूर परिसरातील मागील वर्षी मार्चमध्ये पावसामुळे शेतीला मोठा फटका बसला. पंचनामे पूर्ण झाली, पण शेतकऱ्यांना तत्काळ भरपाई मिळाली नाही. तातडीने भरपाईची अपेक्षा शेतकऱ्यांना व्यक्त केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील आठ हजार सहाशे पंच्याण्णव बचत गटांना चारशे अठरा कोटी रुपयांचं कर्ज. नमोचा सहावा हप्ता दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. राज्य सरकारचा नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत सहावा हप्ता लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या योजनेतून लाभार्थी शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार असून याचा फायदा आता लवकरच दिसून येईल. सव्वा दोन हजार कोटी रुपयांचा पीक विमा लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. दोन हजार बावीस पासून प्रलंबित असलेला तसेच यंदाचा खरीप हंगामातील मिळून सव्वा दोन हजार कोटी रुपयांचा पीक विमा लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना गुढीपाडव्याच्या निमित्तानं होईना शेतकऱ्यांना पीक विमा जमा होणार आहे. राज्यातील कृषी विकासासाठी सतराशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा आराखडा मंजूर. राज्यातील विविध कृषी विकास योजनेसाठी केंद्र सरकारने सतराशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा आराखडा मंजूर केला आहे. सूक्ष्म सिंचन, कृषी यंत्रणीकरण, जैविक शेती आणि वन शेतीसाठी मोठ्या प्रमाणावर निधी वितरित केला जाणार आहे. तुरीची खरेदी संथ गतीने, हरभरा खरेदीला मुहूर्त मिळेना. रब्बी हंगाम संपला तरी शेतकऱ्यांकडून हरभऱ्याचे बाजार समित्यामध्ये विक्री.
शेतकऱ्यांचा आता गुढीपाडवा गोड होणार. पीक विम्याचे न एकशे नव्वद कोटी पंचवीस लाख कोटी रुपयांची भरपाई मिळणार. जिल्ह्यातील एक लाख त्र्याऐंशी हजार शेतकऱ्यांना मिळणार याचा लाभ. वीज बिल भरले का? आठ हजार पाचशे ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित झाला. एकशे नव्वद कोटी रुपये थकले तर केवळ चार दिवस शिल्लक. तब्बल एकोणीस हजार रेशन कार्ड धारकांचं मोफत धान्य बंद होण्याची शक्यता. बोदवड तालुक्यातील अनेकांचं रेशन कार्ड आधारशी लिंक करणे बाकी, तर मुदत एकतीस मार्चपर्यंतच मिळाली. गुढीपाडवा तोंडावर आला पण सालदार मिळेना. आता शेतीमालकावरच आली सालदाराची वेळ. दोन दिवसामध्ये कशी होणार दोन पॉईंट सहासष्ट लाख शेतकऱ्यांची नोंदणी? ॲग्रीस्टोकसाठी तीस मार्च डेडलाईन, तर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक. केदरखेडामध्ये बाजारात जनावरांची संख्या वाढली, तर भोकरदन तालुक्यातील यंदा चार पाण्याचा मुबलकता, तरीही किमतीमध्ये घट. सरकार आहे द्यायला पण पदर नाही घ्यायला. सत्तावीस कोटी रुपये होणार लॅप्स. सत्तावीस कोटी रुपये वाटपाअभावी अद्याप पडून, तर वारंवार सूचना देऊन करण्यात आले दुर्लक्ष. कर्जमाफी विसरा आणि थेट बँकांचा नोटिसा. नोटीस देणं तत्काळ थांबवा, शेतकऱ्यांची मागणी. महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा केली होती, परंतु आता कर्जमाफी विसरा म्हणण्याची वेळ सरकारने आणली आहे. कारण बँकांकडून शेतकऱ्यांना स्मरणपत्र तथा प्रथम नोटीस पाठवून पीक कर्ज भरा, अन्यथा अन्नावर कारवाई करण्यात येईल असा इशारा देण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. तर महायुती निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असे आश्वासन दिले होते. त्यानंतर राज्यातील प्रचंड यश मिळाले आणि सध्या अधिवेशनामध्ये अधिवेशनाच्या बाहेरही सत्ताधारी आणि विरोधकही शेतकऱ्यांचा पीक कर्ज माफ व्हावे यासाठी पोटतिडकीने बोलत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफीबाबत आशा पल्लवित झाल्या होत्या. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना बँकांचं कर्ज फेडण्याकडे दुर्लक्ष केले होतं. तर काही शेतकरी पीक कर्ज नवीन जुने करून व्याजमाफीसाठी प्रयत्न करीत आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना बँकेकडे पाठ दाखवली व नूतनीकरण केले नाही अशा शेतकऱ्यांना स्मरणपत्र प्रथम व नोटीस बँकाकडून पाठवण्यात येत आहे. तर नोटीस देणं तत्काळ थांबवा शेतकऱ्याकडून मागणी होत आहे. महायुती सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे आश्वासन दिले, परंतु अद्यापही ते पाळलेले नाही. जिवंत सातबारा मोहीम मोहिमेचा शेतकऱ्यांना कसा मिळणार लाभ? महसूल प्रशासनाची योजना गावागावात केली जाणार आता जनजागृती. घाट नांद्रा परिसरातील उन्हाळी ज्वारी बाजरीचं पीक बहरले. सिल्लोड तालुक्यातील गतवर्षीपेक्षा पाच टक्क्यांनी पेरा वाढला. शेतकऱ्यांसाठी आता खुशखबर, पीक विम्याचे तीनशे पस्तीस कोटी रुपये आले. राज्यातील हिस्साची रक्कम वर्ग अग्रिम मिळवण्याचा अडथळा झाला दूर. एकशे ऐंशी दिवसांचा विलंब शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी येणार? प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत प्रतिकूल हवामानामुळे नुकसान झालेल्या जिल्ह्यातील सात लाख बारा हजार आठशे सदुसष्ट शेतकऱ्यांना तब्बल साडेतीनशे कोटी रुपयांची अग्रिम रक्कम मिळवण्याचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. तर राज्य शासनाने आपल्या हिस्स्याची रक्कम विमा कंपनीकडे वर्ग केली असून आता कंपनीने शेतकऱ्यांना तातडीने अग्रिम रक्कम वितरित करावी अशी मागणी जोर धरू लागलेली आहे.
करपा रोगाने मक्का सुकला तर आता रब्बीतही धानाचं उत्पादन घटणार. ज्वारीचा मावा आणि चिक्काचा प्रादुर्भाव, शेतकरी पुन्हा संकटात. कापसानंतर इतर पिकांचंही नुकसान. दरवाढीचा परिणाम, कापसाच्या दरात तीनशे रुपयांची वाढ. ऐंशी टक्के शेतकऱ्यांना यापूर्वीच विकला होता कापूस, सध्याही हमीभावापेक्षाचा दर कमीच, शेतकरी मोठ्या संकटात. स्थानिक बाजारामध्ये मागणी वाढल्याने सरकीच्या दरामध्ये क्विंटल मागे दोनशे ते तीनशे रुपयांना दरवाढ झालेली आहे. त्यामुळे आता कापसाचे दर सात हजार दोनशे पन्नास ते सात हजार पाचशे रुपयावर पोहोचले आहेत. सध्या पंधरा ते वीस टक्के शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा, कापसाची साठवणूक केलेली आहे. स्प्रे पंप, शिलाई मशीनची लॉटरी लाभासाठी नऊशे शहाऐंशी जणांची धावपळ, समाज कल्याण विभागाच्या वैयक्तिक लाभाची योजना. पीएम किसानचा लाभापासून शेतकरी वंचित. कारंजा तालुक्यातील चित्र, शेतकरी अडचणीत, अन्यथा उपोषण करण्याची वेळ.